रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक 22 साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील लोधवडे फाटा येथे आलेलो आहे. आताच किसन महाराज यांचा पालखी सोहळा pandharpur गेलेला आहे आणि या पालखी सोहळ्याला आज लोधवडे फाट्यावर जे जेवण दिलेलं आहे ते पद्माकर जाधव यांनी दिलेलं आहे. ते खटाव तालुक्यातील काताळगेवाडी येथील आहेत. विशेष म्हणजे त्यांनी गळ्यात माळ घातलेली आहे आणि का गळ्यात माळ घातले, कशासाठी घातले, अशा विविध प्रश्नांची उत्तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. mauli mandesh bhushan YouTube channel मध्ये तुमचं स्वागत. आता एक सांगा, तुमचे वडील काय करत होते?
माझे वडील शेती करीत होते.
बर, तुमचं शिक्षण किती झालं?
शिक्षण 12वी झालेली आहे.
बर, त्यानंतर काय केलं तुम्ही?
12वी नंतर मी आर्मीमध्ये नोकरी झालो. 1974 साली भरती झालो. 1991 साली रिटायर झालो. त्यानंतर भक्ती मार्गात गेलो. भक्ती मार्गात गेल्यानंतर महादेवाची सेवा कंटिन्यू 7 वर्ष ग्रंथ वाचून महादेवाच्या देवळात केलेली आहे.
बर, एक सांगा की तुम्ही गळ्यात माळ का घातली?
महादेवाची सेवा करत असताना एकाएकीच परमेश्वराचं ज्ञान व्हायचं आणि त्याच्यानंतर मला माळ घालावी अशी इच्छा झाली.
बर, माळ घातल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला का काय?
माळ घातल्यामुळं माझं परिवर्तन असं बदली झालं की त्या भगवंताच्या कृपेने, शंकराच्या कृपेने माझी 3 मुलं, एक चंद्रकांत प्रभाकर जाधव, धनाजी प्रभाकर जाधव आणि तानाजी प्रभाकर जाधव हे आर्मीमध्ये 2 वर्षात तिन्ही मुलं भरती झाली. त्याच्यानंतर तानाजी प्रभाकर जाधव, धनाजी प्रभाकर जाधव मागच्या 2 वर्षात रिटायर झाले आणि चंद्रकांत प्रभाकर जाधव हा 2 वर्षा मागे आर्मीमध्ये ड्युटीमध्ये एक्सपायर्ड झालेला आहे.
एक सांगा, जर तुम्ही तुळशीची माळच गळ्यात घातली नसती तर काय झालं असतं?
जर मी तुळशीची माळ गळ्यात घातली नसती तर आजपर्यंत या वाटेवर आलो नसतो किंवा मुलांनी शिक्षण देऊन त्यांना नोकरी लावू शकलो नसतो आणि नोकरी सुद्धा लागते का नाही परमेश्वराला त्याची कृपा असते.
माळ घातली नसती तर हे घेतलं नसतं.
हो,
मुलांना नोकरी
भगवंताच्या कृपेने लागली असं माझं स्वतःचं मन मला सांगतंय. करीत असतो आजपर्यंत.
तुमच्या गळ्यात माळ आहे. तुम्ही pandharpur सोडून अजून काय तीर्थक्षेत्राला गेलेला आहे का कुठले?
हा, माऊलीची दिंडी आल्यानंतर मी फलटणमध्ये दर्शनासाठी जातो. त्या ठिकाणी एक सस्तीवाडीची दिंडी येते, त्या दिंडीला बरी माझं एक दिवसाचं पंगत जेवण असतं.
आणि आज आहे ते?
आज बी या ठिकाणी लोधावडे या ठिकाणी माझे जेवण आहे.
की तुम्ही वारीमध्ये सहभागी होता का?
मला माझ्या शारीरिक परिस्थितीमुळे, वय माझे 72 असल्यामुळे, गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी वारीमध्ये जात नाही. परंतु मध्यंतरी एकादशी किंवा पौर्णिमेला pandharpur ला विठोबाच्या दर्शनाला जातो आणि या ज्या आषाढी वारी दिंड्या जातात त्यामध्ये माझं अन्नदानाचं काम असतं. त्या दिंड्यांनी पंगत जेवण असतं.
भाग क्रमांक 22 साठी आज आपल्याला पद्माकर जाधव यांनी माहिती दिलेली आहे. खरं तर ते आज 72 वर्षात पदार्पण करत आहेत आणि ते स्वतः माळ करत आणि माळ घातल्यानंतर त्यांच्या जीवनात कसा बदल झाला हे त्यांनी आपल्या माणदेश भूषण बोलताना सांगितलेलं आहे. चला, सर्वजण पंढरीचे वारीत सहभागी झालेले आहेत, आपणच सहभागी होऊ. रामकृष्ण हरी.